हॅलो फ्रेंड्स, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून काय नवीन अपडेट आलेली आहे या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे गरीब आणि मध्यमवर्गीय घरातील महिलांना दरमहा थेट आर्थिक मदत देणे. सरकारचं म्हणणं आहे की या मदतीमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी मदत होईल आणि त्या आत्मनिर्भर बनतील. या हेतूने सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेखाली सुरुवातीला महिलांना दरमहा रु 1500 दिले जात होते, पण आता ही किंमत वाढवून रु 2100 करण्यात आली आहे. यामुळे महिलांना घरखर्च, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, औषधोपचार आणि इतर गरजांमध्ये मोठा फायदा होतो. हा निर्णय महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याकडे एक मोठं पाऊल आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही अटी ठरल्या आहेत. वय 21 ते 65च्या दरम्यान असलेली महिला अर्ज करू शकते. विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित कोणतीही महिला अर्ज करू शकते, पण तिचं घरचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तसेच ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. तिच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ज्या महिलांनी अर्ज केला आहे त्या आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहू शकतात. त्यासाठी समोरील अधिकृत वेबसाईट आहे, तिथे जा. बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करून आपला नोंदणी क्रमांक आणि कॅप्चर कोड भरा. नंतर आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर आलेला 6 अंकी OTP टाकल्यावर आपल्याला आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही हे समजेल. जर तुम्हाला आपल्या शहरातील किंवा भागातील इतर महिलांची यादी पाहायची असेल तर आपल्या महानगरपालिकेच्या वेबसाईटवर माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी असा विभाग असेल, तिथे जाऊन आपला भाग किंवा वार्ड क्रमांक निवडल्यावर मंजूर झालेल्या महिलांची यादी PDF स्वरूपात डाउनलोड करता येईल. कधीकधी वेबसाईटवर तांत्रिक अडचणी येतात, जसे की सर्व्हर बंद असणे किंवा eKYC करताना समस्या येणे. अशावेळी काळजी करू नका. जवळच्या महानगरपालिका, तालुका कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची मदत घ्या. या योजनेमुळे अनेक महिलांच्या जीवनात मोठा बदल झाला आहे. महिलांना आत्मविश्वास आला आहे आणि त्या घरातील निर्णयांमध्ये सक्रिय सहभागी होऊ लागल्या आहेत. या पैशातून त्या मुलांचं शिक्षण, आरोग्य आणि घर खर्च सांभाळतात, तसेच थोडी बचतही करू शकतात. विशेषतः विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी ही योजना खूप उपयुक्त ठरली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ही योजना फक्त पैशांची मदत नाही, तर महिलांच्या सन्मानाचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. ज्यांनी अजून अर्ज केलेला नाही त्यांनी लवकर अर्ज करून लाभ घ्यावा. अर्ज केलेल्या महिलांनी आपली स्थिती वेळोवेळी तपासावी आणि कोणत्याही फसव्या संदेशांपासून सावधान राहावं. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने नवा बदल होत आहे हे आपण बघू शकतो.